महाडसह महाबळेश्वरमध्ये पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे mahad शहरात पूर आला असून सकाळी शहराच्या सखल भागामध्ये पुराचे पाणी शिरले होते. मात्र पावसाचा जोर कायम राहिल्याने आता पुराचे पाणी महाडच्या मुख्य बाजारपेठेत शिरले असून शिवथरघळचा पूल वाहून गेला आहे. महाडच्या या पूरपरिस्थितीची पाहणी करण्यासाठी रायगडचे जिल्हाधिकारी श्री जावळे आणि महाडचे आमदार भरतशेठ गोगावले यांनी केली असून स्थानिक प्रशासनाला सतर्क राहून उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या आहेत.
महाडसह महाबळेश्वरमध्ये कालपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे आज सकाळपासूनच mahad शहरामध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. सकाळी सखल भागात, शहराच्या सखल भागात पाणी असलेले, पुराचे पाणी असलेले आता महाडच्या मुख्य बाजारपेठेत शिरले असून आपण पाहतोय मुख्य बाजारपेठेतील जवळजवळ अर्धा ते 1 किलोमीटरचा जो परिसर आहे तो पुराच्या पाण्याने भरलेला आहे. काही दुकानांच्या पायऱ्यांमधून दुकानात पाणी गेल्याचे आपल्याला दिसत आहे. आपण बघतोय महाडचे हे मुख्य बाजारपेठ आहे आणि पाणी किती प्रमाणात भरलेलं आहे, जवळजवळ 1.5 ते 2 फुटापर्यंत पाणी आलेलं दिसतंय आपल्याला. आणि ह्या बाजारपेठेतल्या पाण्यामध्ये सध्या नागरिक आणि लहान मुलं फिरण्याचा आनंद घेत असले तरी मुख्य बाजारपेठेत हे जे शिरलेले पाणी आहे ते पाणी आता जर का पाऊस असाच जोर धरला तर अजूनही वाढू शकतं. यासाठी आता थोड्याच वेळात महाडचं प्रशासन स्थानिक आहेच, पण रायगड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी हे सुद्धा या ठिकाणी येऊन भेट देणार आहेत. Daily Sagar डिजिटलसाठी मनोज खंबे, रायगड.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.